मराठा ओबीसीमध्ये भांडण तो एक विषय घेतला. याच्यामध्ये एकच आपल्याला सांगतो, सरकारची भूमिका अतिशय प्रामाणिक आहे. सुरुवातीपासून आम्ही भूमिका घेतली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची, आणि ते देत असताना ओबीसी वर कुठलाही अन्याय होणार नाही, इतर समाजावर अन्याय होणार नाही, कुणाचंही आरक्षण कमी केलं जाणार नाही. ही भूमिका आमची स्पष्ट आहे. मी तर मुंबईमध्ये दसरा मेळाव्यामध्ये शिवाजी महाराजांची शपथ घेऊन खाल्ले सांगितलंय, आणि आमचं मंत्रिमंडळ, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचं सगळ्या सरकारची भूमिका आहे. आणि मराठा आरक्षण आम्ही ओबीसीची बरोबर बैठक घेतली, त्यांनाही आम्ही सांगितलं की ओबीसीचं जे दिलेलं आरक्षण आहे आपण चिंता करू नका. जे आता नोंदींचा जो विषय आहे तो शिंदे कमिटी काम करते, तो जी आर अगोदरचा आहे, आम्ही काय नवीन काय करत नाही. ज्या जुनी जुन्या नोंदी आहेत, वंशावळी आहेत, रक्ताची नाती आहेत, परंतु जे मराठा आरक्षण आहे ते देण्याचं काम सरकार करेल. सर्व विरोधी पक्षांची त्याच्यामध्ये बैठक घेतली आम्ही, शरद पवार साहेब होते, सगळे सगळे लोक होते, आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही सांगितलं की मराठा आरक्षण देणार, टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार, त्याच्यावर युद्ध पातळीवर काम सुरू आहे. सगळ्या गोष्टी मी तर सांगत नाही, परंतु मराठा समाजाने देखील विश्वास ठेवावा की आपलं जे आरक्षण काही मागच्या सरकारच्या चुकांमुळे गेलेलं आहे, जे देवेंद्रजींच्या काळात मी त्यांच्याबरोबर होतो, चंद्रकांत दादा इकडे आहेत, उपसमितीचे अध्यक्ष होते, ते दिलं, हायकोर्टने कन्फर्म केलं, दुर्दैवाने सुप्रीम कोर्टात रद्द झालं. याला कोण कारणीभूत आहे काय हे सगळं तुम्हाला माहीत आहे सगळं, आणि ते मी सांगेन योग्य वेळी. परंतु ते टिकणारं आरक्षण, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला देणार. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठल्याही दोन्ही समाजामध्ये काही लोक तेढ लावण्याचा प्रयत्न करतायत, ते बिलकुल होता कामा नये. सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि ती भूमिका मी आपल्यासमोर जाहीर केलेली आहे.
आपलं जे अपयश लपवण्यासाठी आंदोलनं जी होत आहेत ती सरकार पुरस्कृत आहेत आणि सरकार आपलं अपयश लपवण्यासाठी हे करतं.
आता तो बिद्रे कुठं भेटला होता कोणाला? बिद्रे तिकडे तो दगड मारणारा, त्याच्याबरोबर फोटो कोणाचे होते? आता सगळं आम्हाला माहीत आहे, ते पोलीस काम करतील आणि त्याच्यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल. या सगळ्या जे काय आंदोलन आहे त्याच्या मागे कोण आहे ते कळेल. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातला नाही नाही ठराव नाही, आम्ही आरक्षण देणार आहोत त्यांना. आरक्षण देण्यासाठी प्रक्रिया करावी लागते. टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, इतर समाजावर अन्याय न करणारं, हा शब्द आहे आमचा.
अरे बाबा, त्यांचं ते कुणबी नोंदी ज्या आहेत ना, जस्टिस शिंदे कमिटीने सुरू केलेलं काम आहे, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी ते म्हटलेलं आहे. परंतु ते त्या चोवीसच्या तारीख येऊ द्या, अजून वेळ आहे त्याला. आ?
आता पोट वाढलं तर मी काय करू? वाढलं ते वाढलं, पण ते पोट नुसतं वाढलंय, त्याच्यात महिना कुठला गेलेला नाहीये, एवढं लक्षात ठेव.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.